आम्ही आलोय झोरकोला. तुम्ही दिसताय युट्यूबवर, आयुष्य पण बघू शकते तिकडून.
हॅलो ताई.
शी मला छोटा आहे.
सगळ्यात थिनेस्ट आहे.
पण आहे बघ, तू नाही आलीस ब्लॉग मध्ये, लग्नात पण कुठून तरी लांबून दिसलेलीस, पण हे बघ अजून कट केला असतं तर बरं झालं असतं.
मला वाटलं तुम्ही मोठे.
नाही नाही, ती ती लहान दिसते, मी मोठी दिसते.
अच्छा, साईज पे मत जाओ.
आम्ही सगळ्यांनी तर मोहितो ट्राय केला, पण आमच्या मॅम योगा इन्स्ट्रक्टर मॅम त्यांना हवी होती कॉफी आणि ते पण विदाऊट शुगर.
नाही नाही खाते.
नाचोस सांगूया आपण.
नाचोस नको.
ग्रिल सँडविच ना?
न्यू लॉन्च आहे आता, हे काहीतरी नवीन आहे ना.
नवीन आहे.
ओके, या चला. मंडळी, आम्ही आलोय झोरकोला. वहिनी म्हणाली की झोरकोला ये आणि फूड आयटम्स ट्राय कर. मी म्हटलं मी एकटी येऊन किती काय काय ट्राय करणार. मग माझ्या डोक्यात ट्यूब पेटली की मी माझ्या मैत्रिणींना घेऊन जाते. तर आम्ही सगळे आलोय आता वहिनीच्या झोरकोला आणि हे आलेले आहे मोहितो. आम्ही अजून टेस्ट नाही केलेलं, सगळ्यांनी प्लीज टेस्ट करा. बाय the way, कसं वाटतं तुम्हाला इथे येऊन? आम्ही आम्ही आलो आणि एवढी सगळी माणसं यायला लागली, गर्दी आली, आमचं शुभ. सो फायनली आम्ही एक टेबल ग्रॅब केला आणि आम्ही सगळेजण बसलोय आणि आता येत आहेत फूड आयटम्स रेडी होती, ऑर्डर रेडी होती आमची. आवडला? तर ॲक्च्युली आम्ही असा ऑर्डर नाही दिलेला. वहिनीला मी म्हटलं की वेगळ्या वेगळ्या मोहितो दे, म्हणजे कसं सगळेजण व्हरायटी ट्राय करतील. तर हे क्रॅनबेरी आहे, इथे स्ट्रॉबेरी आहे, काय अजून नावं, मिंट आहे, असं वेगळं वेगळं काय काय आहे. सो मी ट्राय करते.
स्ट्रॉबेरी.
या सगळ्यांना तुम्ही मंगळागौरीच्या ब्लॉग मध्ये भेटलाय, या माझ्या मैत्रिणी योगावाल्या.
आले.
स्वाती,
आपण कधी असं आलो होतो मॅडम?
आता हे कोण आहेत माझ्या बाजूला? मी टेबल का चेंज केलंय? कारण की माझी मैत्रीण आहे ऐश्वर्या, तिचे हे भाऊ आणि बहीण. बरं, आज ह्याचा वाढदिवस आहे, तुला खूप खूप शुभेच्छा वाढदिवसाच्या.
Thank you.
तर मी तर त्यांना ओळखते आणि त्यांना पण मी Samruddhi कोणीतरी आपल्या ताईची मैत्रीण आहे ते माहिती होतं, पण मी खूप बदलली असं त्यांचं म्हणणं आहे, अपिअरन्स माझा, त्याच्यामुळे त्यांनी पटकन मला ओळखलं नाही. तर म्हणून म्हटलं कसं वाटलं तुम्हाला?
एकदम छान.
बर्थडे निमित्त आला होता?
बर्थडे आधी पण आलेलो, पण नंतर मग झाले की कुठे जायचं, मग इकडे आलो.
अच्छा,
आणि आमचं झालं की तिकडे तर पूर्ण भरलेलं आहे, तर मग आम्ही चाललो की दुसरीकडे जातो.
भरलेलं आहे एक्झॅक्टली. आम्ही बघितलं तुम्हाला वळताना, म्हणून म्हटलं की तुम्हाला येऊ द्या, आम्ही थांबतो, कारण आमचे अजून मेंबर्स आहेत बाकी होते.
अच्छा,
कसं वाटली टेस्ट?
एकदम छान.
मस्त आहे एकदम.
आणि फ्रेंडली आहे,
हो, क्वांटिटी वाईज.
आवडलं?
खूप आवडलं, जाम चांगलं होतं.
Thank you thank you. हे तुम्ही दिसताय युट्यूबवर, आयुष्य पण बघू शकते तिकडून.
हॅलो ताई.
अं, मैत्रीण माझी ऐश्वर्या, ती अमेरिकेला असते. सो बघ आता, बघ मी, बघ कोण आहे बघ. तू नाही आलीस ब्लॉग मध्ये, लग्नात पण कुठून तरी लांबून दिसलेलीस, पण हे बघ, हे बघ, तुझे भाऊ बहीण पण एवढ्या जवळून दिसताय. पण आवडलं ना?
हो हो, खूप ठीक आहे.
या पुन्हा.
इथेच राहतो.
हो, या, येत जा. अं, अजून कट केला असेल तर बरं झालं असतं. अजून एक कट सगळं बाहेर निघालं. घ्या, सुरुवात करा.
असं हाताने बघा ना करून.
हाताने
हाताने कर.
थंड आहे होय.
नाही, घ्या तुम्ही, घ्या.
बाई स्वतः मॅडम देत आहेत.
आता देतील आणि उद्या बोलतील चला करा.
ए सोड.
हो, उद्या मी बघून घेणार आहे इथे.
घ्या घ्या घ्या.
चुन चुन के बदला माझी कॉफी.
ए, आमचा एक थंबनेल साठी फोटो पण काढ.
शी, मला छोट आहे.
आपल्या सगळ्यांनी एक एक बाईट घेतला. कसं आहे?
खूप सुंदर.
छान आहे,
छान.
त्यांना सगळ्यांच्या तोंडात कावळे ओरडत होते.
छान कॉफी पण एकदम बेस्ट आहे.
आम्ही सगळ्यांनी तर मोहितो ट्राय केला, पण आमच्या मॅम योगा इन्स्ट्रक्टर मॅम त्यांना हवी होती कॉफी आणि ते पण विदाऊट शुगर. तर आपण मॅमना विचारूया कशी वाटली कॉफी.
येस, झोरकोमधली ही जी कॉफी आहे विदाऊट शुगर, वाटत नाही आहे की त्याच्यामध्ये बिलकुल म्हणजे शुगर नाही आहे. त्याचा ब्लेंड खूप सुंदर झाला आणि पिऊन समाधान वाटते. खूप खूप छान बनलं. म्हणजे त्याचं एक सिप घेतला तरी बरं वाटतं की फ्रेशनेस एक वेगळा फील होतो.
ओके, thank you. आणि या आमच्या वर्षा मॅम आहेत.
माझी शुगर आहे पण छान आहे. ते उद्या मी बघून घेईन शुगर आणि सगळ्यांना.
हे अजून एक आवडलं?
टाकायचं आहे.
कसं आहे? टेस्ट कशी आहे? यम्मी आहे? फ्रेश आहे?
क्रिस्पी क्रिस्पी
ऑइली
लहान मुलं आवडीने खाऊ शकतात.
फ्रेंच फ्राईज खातात.
आता हे आपण फर्स्ट टाइम, मी तर फर्स्ट टाइम खाते, मग लहान लहान झाल्यासारखं वाटते. Thank you Samruddhi.
खाल्लं तुम्ही? आवडलं? हो, खरंच खरंच.
हो हो खरं नाही, मी पण एक खाल्लं ना,
छान.
हा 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 तिखट आहे की कसं आहे?
खरंच ड्राय होत, म्हणजे वाटत नाही ऑइल, म्हणजे चिपचिपी नाही आहे. नाही, मीडियम स्पायसी आहे.
यात त्याची आहे ना चीजची टेस्ट वेगळी आहे.
मेयोची.
हा,
मेयो मेयो हा.
आवडलं? Thumbs up.
सुचिताने तोंडात
सगळ्यांनी जरूर या, ट्राय करा सगळ्यांनी जरूर. झोरकोमध्ये.
ओके, मी सगळ्यांना पटकन इंट्रोडक्शन करून देते. या आहेत माझ्या मोठ्या जाऊबाई तेजस्विनी राऊत आणि त्यांचं हे आहे आउटलेट झोरकोचं.
हा.
तर आपण आतापर्यंत जे काही फूड आयटम्स ट्राय केले, तुम्हाला कसे वाटले?
खूप छान, खूप छान, खूपच छान.
पुन्हा येणार ना?
कॉफीने मला मी तर नक्कीच येईन कॉफीसाठी आणि मुलांना घेऊन.
हो हो, नक्की नक्की. आम्ही मुलांना घेऊन येऊ.
आणि खूप सगळी व्हरायटी आहे, असं नाही आहे की एक काही नाही आहे काय, पण खूप छान आहे.
हाय हाय.
कुल्हड पिझ्झा आहे डेफिनेटली.
ट्राय करू.
Thank you so much. या परत. Thank you.
आणि ऑल the very best.
तर तारांबळ सध्या होतीये आणि आज गर्दी पण छान आली, म्हणजे टचवूड है ना.
सुट्टीच्या दिवशी जास्त होत असतो.
हा.
या सगळ्या इथला चहा पण खूप सुंदर आहे. चहा पण चहा, मॅगी सुंदर लागते.
ओके, नक्की नक्की. हां हां मॅगी पण आहे.
आम्ही आता हे सांगणार होतो मॅगी, पण आपण हे काय घेतलंय? कुल्हड मोमोज आहेत, कुल्हड मोमोज.
हे कुल्हड मोमोज आहे. मोमोज सांगितलेलं त्यांनी. हा, पिझ्झा नव्हतं सांगितलं.
ओके ओके ओके.
आणि ते कोरियन ते काय वेगळंच आहे ना ती डिश?
फ्राईज, हा, कोरियन फ्राईज. कोरियन ह्यांचं वेगळं आहे.
हा, जरासं वेगळं आहे.
सो चांगला रिस्पॉन्स आहे या सगळ्या.
हा ना, नक्की नक्की. आणि अ, आम्ही म्हणजे मी तरी माझ्या फ्रेंड सर्कलमध्ये पण सांगते.
हा, प्लीज तुमच्या तुमच्या फ्रेंड्सना सांगा.
येस, नक्की.
आमच्या झोरकोच्या पेजला पण फॉलो करा आणि रेटिंग्स पण द्या, गुगल रेटिंग्स आहेत आहेत.
नक्की नक्की. आहेत का? Okay, done.
Okay, झोरको अलिबाग हे आपलं पेज आहे, you do follow, म्हणजे अपडेट्स अपडेट पण घेता येईल तुम्हाला.
Okay okay, असेल ना. नक्की नक्की नक्की, चालेल.
I'm busy little bit.
आणि रेट्स पण rates पण
You please
नाही नाही, ठीक आहे.
व्यवस्थित.
Yes, sure.
enjoy the food. I'll be serving next dish.
नक्की, thank you.
Cheesy,
Madam नाही खात तर मॅडम पॉलिसीला तरी द्या.
आहे ना, घ्यायचे आणि मी घेते. Samruddhi, आपण घेऊ. हा, चालेल.
काय आहे?
तोड
बघा ना, किती छान प्रेझेंट आहे, प्रेझेंटेशन.
हा. नाही नाही, पण नाही, पोटॅटो पण नाही, केळं वापरतात लोक.
Onion पण त्यांचा बर्गर पण पनीरचाच असतो, म्हणजे ती पॅटी पनीरची असते.
आणि किंवा केळं वापरतात, केळं, कच्चा केळं.
हा, फ्राईज नाही खात. Yes yes.
हे पण आवडले, मोमोज आवडले आवडले मॅडम.
सुंदर सुंदर.
पिझ्झा एक आहे, तो सगळ्यात थिनेस्ट आहे आणि एकदम बेस्ट असा पापड सारखा आहे, आपल्यासारखा. That is very. त्या तीन चार गोष्टी ना जे अलिबागमध्ये नाही आहेत ते मी घेऊन आले, सो that मुंबईला नाही जायला लागत.
नाही नाही.
आणि सिझलिंग फ्राईज ते पण अलिबागमध्ये कुठेच भेटत नाही.
मग तो आपण थिनेस्ट पिझ्झा नाही
नाही, तो थोडा वेळ जाईल बनवायला.
परत पुन्हा येऊ.
नंतर पुन्हा येऊ आपण नक्की दुपारी येऊ.
नक्की नक्की.
एक्झॅक्टली एवढ्या व्हरायटीज आहेत ना की मी ॲट अ टाइम तुम्हाला नाही शो करू शकत.
माझ्या बोलल्या भाजतात भाजतात. आमच्याकडे ती भाज्या डाळ ढोकळी.
हो काय? नाही, हे फ्राय करते.
हा, आमच्या आणि डाळ मला जायचं आणि भूक लागली प्रचंड, डोक्यात ते
घ्या घ्या.
हा.
घ्या. उचला. तुला अजून काय डेकोरेशन करायचं? सॉस चालेल.
तेच म्हणून सांगितलं.
ए, सॉस नको मला, सॉस नाही आवडत.
सॉस नको, सॉस माझ्या एकावर टाक.
घ्या.
मॅडम, तुम्ही घ्या ना ताई.
नाही अजून नाही.
एक
मी आज कालच आले मी.
किती किती
बरं बरं.
समृद्धीचं पण मला एकदा चीजच येतं, फुल
मी येणार आहे मी.
सगळ्यांना मिळालं?
चीज
मी ना त्याच्यातलं एक
तुमचं काय मॅडम, काय घ्या, हे घ्या.
तुझं घे ना.
ठीक आहे, ठीक आहे.
आपण हा
आम्ही आहोत आठ जणी. आमच्या मॅम तर काय खात नाही पिझ्झा, पण त्यांनी एक बाईट ट्राय केला. ओके, तर झालं असं की माझ्यासाठी एक पीस कमी पडला. मग माझ्या मैत्रिणी एवढ्या एवढ्या माझ्या मैत्रिणी चांगल्या आहेत की त्यांनी त्यांच्या पिझ्झाचा एक छोटा तुकडा मला दिला आहे. बघा, इकडे पण अजून एक तयार आहे. Thank you. घ्या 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 सगळ्यांनी खा आणि सांगा कसं आहे.
सुंदर.
चांगला आहे पिझ्झा? आवडला?
छान आहे.
इझी.
हा.
चीज जाम छान आहे.
करायचाच होता आपल्याला. व्हरायटी आम्ही पण ट्राय केली नव्हती वेगळे वेगळे. मी एकटी कुठे एवढे ट्राय करू, म्हणून माझ्या डोक्यात आलं की तुम्हाला सगळ्यांना घेऊन येते.
सात कर ग, एकदम छोटे दोन ह्याच्यात.
नक्की या. फॅमिलीला घेऊन या, मुलांना घेऊन या.
नेक्स्ट वीक मध्ये मुलांना घेऊनच येतो आम्ही. ते बोलते त्यांच्यासोबत.
Thank you for coming.
All the best.
Thank you so much.
छान आहे ना, म्हणून मी पुन्हा मागितलं एकदम.
हा जो रॅप आहे झोरको मधला, प्रॉपर स्टफिंगने भरलेला आहे आणि खूप छान आहे, टेस्टी आहे, एकदम मस्त आहे, मस्ट ट्राय.
नाही, सगळेच आयटम छान आहेत.
सगळेच आयटम.
म्हणजे चटपटी.
चटपटी. Thank you, thank you.
नाहीच आहे त्याच्यात काही.
नाही नाही, खरंच छान आहे.
मस्त आहे ना?
पहिलेच हा मागवला.
आल्याने हे ऑर्डर
हे आलं डेझर्ट. काय?
कुल्लडमध्येच आहे, चॉकलेटी मडका म्हणून नाव आहे.
आता साडेचार वर्ष.
ज्युनियर केजी. आरू आणि त्याच्यात दोन वर्षाचा फरक आहे बरोबर.
हा मोठा, ही मोठी.
मला वाटतं तुम्ही मोठा.
नाही नाही, ती- ती लहान दिसते, मी मोठी.
साईज पे मत जाओ.
जेवायचं
गरम.
नाही नाही.
असं दाखवा सगळ्यांना.
येताना घेऊन ये.
थांबले होते
ना तुम्ही परत घ्या मॅडम.
आवडला,
परत घ्या.
मडपाय, मडपाय. ब्राउनी सारखं असं.
टेस्टी टेस्टी
थोडंसं गरम खाऊन बघा.
दाखवते ना.
सगळ्यांनी संपवायचं. घ्या घ्या घ्या.
ये तस्मा.
नाही का?
तुझा तुझा काय?
छान आहे. असणार आहे ना तुम्ही डार्क फॅन्टसी चव थोडी आहे ना? मी मला भरपूर आवडतं खूप ते.
पण सगळ्यांना.
तुझं नाव सांगते.
नाव सांग.
केस छान आहे.
नाव सांग तुझं.
राहुल राहुल आमचा
काय ऑर्डर केली बाळा?
तू काय मागवलंयस? काय हवंय तुला?
तू निघता निघता घे ना, ते मेल्ट होणार. ते गरम आहे ना, ते निघता निघता झालं की सांगा, मग मी बनवायला सांगते.
झालं झालं.
किती वेळात होतं? एक टेन मिनिट्स. मग दहा मिनिटात होईल ना तू. जाता जाता घे ना.
जायचंय आता.
बनवायला सांग. हा.